शिक्षणाचे कार्य करणाऱ्या क्रांतिबा फुलेंची, दीनदलितांचे उद्धारक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, ज्यांनी या स्वराज्याला दोन छत्रपती दिले त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंची, महान असे राजा यशवंतरावजी होळकरांची, ज्यांनी स्वतःच्या तलवारीच्या बळावरती इंग्रजांना तोळो की पळो करून सोडलं असे मल्हारराव होळकरांची, आणि आजही आठवण येते ती रणभूमीतून पाच हजार इंग्रज सैनिकांना पळवून लावणारी राष्ट्रमाता राजमाता पुण्यश्लोक अहिल्या मातेची. अरे कांचन सी काया है जिसकी, नभ से महान है नारी. अरे कांचन सी काया है जिसकी, नभ से महान है नारी, इसको तुम अकिंचन ना समझो, जीवन का वरदान है नारी, जीवन का वरदान है नारी. पुण्यश्लोक अहिल्या मातेच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीच्या निमित्त तुम्हा सर्वांना प्रथमतः या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि विशेष म्हणजे घाटनांदूरच्या या पुण्यभूमीमध्ये तुम्ही इतक्या मोठ्या प्रमाणावरती इतका चांगला कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याबद्दल आयोजकाचे आणि त्यांच्या सर्व टीमचे या ठिकाणी शब्दशः या ठिकाणी कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि वैशिष्ट्य सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत मी सगळीकडे फिरलो, परंतु आजपर्यंत एवढ्या माता भगिनी कुठेही उपस्थित नव्हत्या, त्या घाटनांदूरमध्ये उपस्थित आहेत. जोरदार एकदा या माता माऊलींसाठी टाळ्याचा गजर झाला पाहिजे. अभिमान वाटतो की कुठेही स्त्रिया एवढ्या एवढ्या मोठ्या प्रमाणावरती कार्यक्रमाला उपस्थित राहत नाही, परंतु आज घाटनांदूरचं वैशिष्ट्य खऱ्या अर्थानं कौतुकास्पद आहे. आणि आवर्जून उल्लेख भाषण सुरू करण्याच्या अगोदर हे करणार आहे की आमचे मित्र केशव गाडवे, आता त्यांचा तुम्हाला तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी भाषणही ऐकलेलं आहे, सूत्रसंचलनही ऐकलेलं आहे. वैशिष्ट्य सरपंच साहेब असं आहे की आम्ही त्यांना लोकसभेचा एक प्रोजेक्ट दिला होता. त्या प्रोजेक्टमध्ये त्यांनी त्या संधीचं सोनं केलं की हा घाटनांदूरला लाभलेला एक हिरा आहे आणि तो नक्की त्या घाटनांदूरचं नाव महाराष्ट्रात गाजवल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास त्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. आणि विशेष म्हणजे आणखी एक उल्लेखनीय बाब त्यांच्याबद्दल सांगतो की महाराष्ट्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्रावरती एक लाख रुपये बक्षिसाची निबंध स्पर्धा होती आणि त्या बक्षिसाचा विजेता सुद्धा हा तुमच्या घाटनांदूरचा पुत्र केशव गाडवे आहे.
इकडं खणलं म्हणून आम्हाला पार्टी नाही काही.
खर तर या ठिकाणी मित्र हो, अनेक संत विचारवंत यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही आपली पवित्र भारत भूमी, ही शूरांची भूमी, ही वीरांची भूमी, ही लढवयांची भूमी, ही तत्ववेत्यांची भूमी, ही साधू संतांची भूमी, आर्यभट्ट भास्कराचार्यांची भूमी. अहो, हीच ती अहिल्या मातेची कर्मभूमी. आणि अशा या पवित्र अहिल्या मातेच्या कर्मभूमीत तुमचा माझा जन्म झाला, हे खऱ्या अर्थानं तुमचं माझं सौभाग्य. आणि म्हणूनच नमस्कार, मी दत्ता बाबा हरी घुगे आज या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्या मातेच्या जयंतीच्या निमित्त घाटनांदूरच्या पावनभूमीमध्ये विषय सादर करतो आहे. अहिल्या मातेला डोक्यावर नाही तर खऱ्या अर्थानं डोक्यात. मित्र हो, सहज एकदा एका मोहिमेवरून परतत असताना मल्हारराव होळकरांचा मुक्काम हा कोंडीसारख्या एका लहानशा गावामध्ये पडला. आणि चला आता गावामध्ये जाऊन फेरफटका मारून येऊ म्हणून मल्हारराव होळकर गावामध्ये गेले आणि गावामध्ये जाऊन महादेवाच्या मंदिरापाशी उभे राहिले. महादेवाच्या मंदिरापाशी जाता क्षणी त्यांच्या कानावरती आरतीचा आवाज पडला. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि. वा, फार छान. कोण म्हणताय ही आरती? ही आरती कोण म्हणताय हे पाहण्याची उत्सुकता मल्हारराव होळकरांच्या चेहऱ्यावरती दिसत होती. त्यांनी तात्काळ तिथे उभे असलेल्या एका गृहस्थाला विचारलं, महाशय, ही मुलगी कोणाची आहे? तर त्यांनी सांगितलं की ही पटेल मानकोजी शिंदेची मुलगी आहे अहिल्या. त्याच वेळेस मल्हारराव होळकर पटेल मानकोजी शिंदे यांना भेटले आणि त्यांना त्या ठिकाणी त्या भेटल्यानंतर त्यांच्या घरी मुक्कामी गेले आणि त्या मुक्कामामध्ये त्या ठिकाणी एवढीशी आठ वर्षाची बालिका इतकी त्या ठिकाणी तिचं जे वागणं आहे, तिचं जे त्या ठिकाणी ज्ञान आहे हे पाहून त्या ठिकाणी मल्हारराव होळकर खुश झाले आणि त्यांनी त्या ठिकाणी त्याच भेटीमध्ये स्वतःची पुत्रवधू म्हणून त्या ठिकाणी इंदोरला सोबत घेऊन गेले. म्हणजे या ठिकाणी मला सांगायचंय की बघा, स्वतःचा म्हणजे मुलगा त्या ठिकाणी खंडेराव होळकर यांच्याशी अवघ्या वयाच्या आठव्या वर्षी अहिल्यादेवींचा विवाह त्या ठिकाणी झाला. म्हणजे वय म्हणजे वय आठ वर्षाचं म्हणजे किती लहान लेकरू तिथे. त्यावेळेस मात्र एक वैशिष्ट्य बघा की अहिल्यादेवींना माता पित्यांकडून घर प्रपंच कसा चालवायचा याचं शिक्षण मिळालं आणि तिकडे सासरी गेल्यावरती राज्यकारभार कसा करायचा याचं ज्ञान अहिल्या मातेला त्या ठिकाणी मिळालं. हे अहिल्या मातेच्या जीवनातलं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य तुम्हाला आम्हाला पाहायला मिळतं. बघा, एवढं सगळं झाल्यानंतर अहिल्यादेवी त्या ठिकाणी होळकर राज्याची सून झाल्यानंतर एक अतिशय महत्वाचा प्रसंग सांगणार आहे की अहिल्या माता म्हणजेच संघर्ष आणि संघर्ष म्हणजेच अहिल्यादेवी होळकर हे चक्र त्यांच्या जीवनाचं तुम्हाला आम्हाला पाहायला मिळत आहे. म्हणजे या ठिकाणी काही माणसं हे वातावरणात घडत असतात तर काही माणसं हे वातावरण घडवत असतात आणि ते वातावरण घडवणाऱ्यांपैकी म्हणजे एक अहिल्यादेवी होळकर होत्या. बघा, तब्बल स्वतःच्या हाडामासाच्या माणसांचे सत्तावीस मृत्यू स्वतःच्या डोळ्याने पाहिले आणि एवढे जर मृत्यू पाहिले तर एखादा सर्वसाधारण माणूस खचून गेला असता, परंतु एवढं होऊन देखील डोंगराला टक्कर देण्याची भावना अहिल्या मातेच्या त्या ठिकाणी मनामध्ये दिसत होती. त्यातील एक प्रसंग तुम्हाला अतिशय हृदयद्रावक असा प्रसंग या ठिकाणी सांगतो की एकदा खंडेराव होळकर आणि मल्हारराव होळकर कुंभेरीच्या मोहिमेवरती गेले आणि मोहिमेवरती गेल्यानंतर जो कुंभेरीचा किल्ला होता तो कुंभेरीचा किल्ला असा सपाट जागेमध्ये होता आणि किल्ल्याच्या भोवती अशी वाळूच वाळू पसरलेली होती. जर अशी तोफ खाली जाऊन गोळा मारला तर गोळा वाळूमध्ये जाऊन रुतून बसायला लागला आणि तोफेचं जर तोंड असं वर केलं आणि गोळा सोडला तर गोळा किल्ल्याच्या वरून जाऊन आपल्या सैनिकांना घायाळ करू लागला. आणि वैशिष्ट्य असं होतं होळकरांच्या फौजेचं की त्यांना फक्त डोंगर दरामध्येच लढण्याची सवय होती, त्यांना अशा मोकळ्या मैदानात लढायची सवय नव्हती. आता पराभव होतो की काय, आता पराभव होतो की काय ही चिंता त्या ठिकाणी मल्हारराव होळकरांच्या चेहऱ्यावरती स्पष्टपणे दिसत होती. बघा, ज्याप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांना अनेक इतिहासकारकांनी बदनाम करण्याचं काम केलं, कुणी त्यांना रगेल म्हटलं, कुणी त्याला रंगेल म्हटलं, त्याचप्रमाणे खंडेराव होळकरांना देखील अनेक इतिहासकारकांनी बदनाम करण्याचं काम केलं. त्यांना देखील कुणी आळशी म्हणलं, रंगेल म्हटलं, रगेल म्हटलं. परंतु लक्षात घ्या, ही स्वतःच्या पित्याच्या चेहऱ्यावरची चिंता त्या ठिकाणी खंडेराव होळकरांनी ओळखली आणि सांगितलं, विचार केला की हीच वेळ आहे पराक्रमी बापाचा पराक्रमी पुत्र म्हणून दाखवून देण्याची, हीच वेळ आहे आपण शूरवीर आहोत म्हणून दाखवून देण्याची. म्हणून त्या ठिकाणी मल्हारराव होळकरांच्या पुत्राने म्हणजेच खंडेरावांनी हातामध्ये तलवार घेतली, हातामध्ये तलवार घेतली, घोड्यावरती टाच मारली आणि त्या ठिकाणी तलवारीचे सप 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 असे वार करत खंडेराव होळकर किल्ल्याकडे जात होते. आता किल्ला जिंकणार, आता किल्ला जिंकणार एवढ्या क्षणामध्ये त्या ठिकाणी सुरजमल जटाच्या तोफेतून गोळा आला आला म्हणता येऊन खंडेरावांच्या छातीवरती आदळला, खंडेरावांच्या छातीच्या चिंगड्या उडाल्या. हे दृश्य मल्हारराव होळकरांनी त्यांच्या डोळ्याने पाहिलं, त्यांच्या पायाखालची वाळू त्या ठिकाणी सरकली. बघा, अहिल्या मातेला ज्यावेळेस ही घटना कळली त्यावेळेस त्यांच्या जीवनामध्ये झालेला हा सगळ्यात मोठा आघात.
बघा, अहिल्यादेवींच्या पतीचं निधन झालं, स्वतःच्या डोळ्यानं पोटचा पोरगा त्या ठिकाणी रणभूमीमध्ये धारातीर्थी पडला, त्या पित्याला किती दुःख झालं असेल लक्षात घ्या. बघा, त्यावेळेस परंपरा वाईट होती. जर पतीचं निधन झालं की त्या ठिकाणी पत्नीने चितेमध्ये आगीत उडी टाकायची आणि सती जायचं, स्वतःचे प्राण द्यायचे.
पाणी ठेवा त्या. पाणी टेबलवर ठेवा ना त्या.
परंपरा वाईट होती.
पाणी पाणी द्या.
अहिल्यादेवी होळकर सुद्धा त्या ठिकाणी सती जाण्यासाठी निघाल्या, परंतु त्या ठिकाणी मल्हारराव होळकरांनी सांगितलं, पोरी तूच माझा खंडेराव आहेस, तू जर गेलीस तर या होळकर राज्याचं काय होईल, मग आमचं आम्हाला कोण बघाल.
राजेश्वर भाई बसत नाही. अरे
आणि मग खऱ्या अर्थानं त्यावेळेस अहिल्यादेवींनी म्हणजे मल्हारराव होळकरांच्या शब्दाला किंमत दिली आणि सती गेल्या नाहीत. हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आपल्याला अहिल्यादेवींचं पाहायला मिळतं. मला म्हणावंसं वाटतं, अरे जिंदगी जीना आसान नहीं होता, अरे जिंदगी जीना आसान नहीं होता, बिना संघर्ष के कोई महान नहीं होता, बिना संघर्ष के कोई महान नहीं होता, जब तक न पड़े हथौड़े की चोट पत्थर भी भगवान नहीं होता, पत्थर भी भगवान नहीं होता. बघा, एवढा संकटाचा सामना अहिल्यादेवींनी केला. पतीचं निधन झाल्यानंतर तुम्हाला सांगतो, त्यानंतर पुढे काही दिवसांनी वृद्ध मल्हारराव होळकरांचं सुद्धा निधन झालं.
ते आलेच नाही पण
त्याच्यानंतर त्यांचा जो मुलगा होता मालेराव, मालेरावांना सुद्धा म्हणजे त्यांचा राज्याभिषेक झाला की लगेच त्यांचाही काही दिवसात ते आजारी पडले, त्यांचाही मृत्यू झाला.
अन्नासाठी काढलं होतं काय?
स्वतःची मुलगी देखील त्या ठिकाणी सती गेली आणि सती गेली म्हणजे तब्बल सत्तावीस मृत्यू स्वतःच्या नातेवाईकांचे त्यांनी स्वतःच्या डोळ्याने पाहिले, परंतु खचल्या नाही, डगमगल्या नाही. आणि एक वैशिष्ट्य त्यांचं सांगतो, त्यावेळेस सर्वोच्च न्यायालय जर कोण होतं तर त्यावेळेस लोक सर्वोच्च न्यायालय म्हणून अहिल्या मातेकडे पाहत होते होते की जो अहिल्या माता न्याय करतील तो न्याय सर्वांसाठी सगळ्यांना मान्य असायचा. हे अहिल्या मातेचं त्यावेळेसचं वैशिष्ट्य आहे. तुम्हाला आज उदाहरण सांगतो, एक छोटंसं उदाहरण सांगतो. जर स्वतःच्या पुत्राने जरी गुन्हा केला असेल तर त्याला देखील अहिल्या मातेने शिक्षा केली, त्याला देखील माफ केलं नाही. हे न्यायप्रिय राणी म्हणजे अहिल्यादेवी होळकर. खऱ्या अर्थानं आज तुम्ही आम्ही त्या तो आदर्श घेतला पाहिजे. मात्र आज आज मोठ्या बापाच्या एका पोरानं पुण्यामध्ये त्या ठिकाणी महागड्या गाडीने एका त्या ठिकाणी दोन सर्वसामान्याची लेकरं अशी चिरडून मारली, परंतु त्याला वाचवण्यासाठी सगळी न्यायव्यवस्था लागली, सगळे लोक तिथले लागले, रिपोर्ट बदलू लागले, वाचवण्यासाठी त्याला आटोकाट प्रयत्न होऊ लागले. ज्यावेळेस प्रकरण पूर्ण देशात जगात गाजलं त्यावेळेस त्याच्यावरती ॲक्शन घेतली गेली. परंतु अहिल्या मातेच्या काळामध्ये स्वतःच्या पोटचा मुलगा मालेरावांकडून त्या ठिकाणी एक चूक झाली.
बांगड्या आणतो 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 मी आणतो आणतो. तुझ्या बांगड्या घे रे बाळा.
एक एकदा रथावरून जात असताना त्या ठिकाणी रस्त्याच्या कडेला एक गाईचं वासरू होतं आणि ते गाईचं वासरू रथाखाली आलं आणि त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झाला. ही बातमी अहिल्या मातेला कळाली की आता त्या ठिकाणी आपल्या पुत्राकडून ही घटना घडली. तात्काळ राज म्हणजे त्या ठिकाणी राजदरबार भरवला. राजदरबार बोलून त्या ठिकाणी मालेरावांना हजर केलं गेलं. त्यांना विचारलं, तुमच्याकडून ही घटना घडली का? त्यावरती त्यांनी सांगितलं की न कळत माझ्याकडून चुकून अशी घटना घडलेली आहे. ते गाईचं वासरू रथाच्या चाकाखाली आलं आणि मृत्यू पावलं. बघा, त्यावेळेस मात्र मी तुम्हाला सांगतो की अहिल्या देवींना सगळे सांगू लागले, तिथले प्रधान वगैरे जे असतील ते सगळे सरदार सांगू लागले की मालेराव या राज्याचे युवराज आहेत, त्यांना एवढ्या वेळेस तुम्ही क्षमा करा, त्यांना एवढ्या वेळेस तुम्ही माफ करा. अहिल्या मातेने सांगितलं, ज्याप्रमाणे यांना त्या गाईचं वासरू चिरडून मारलंय तसेच ह्याचे सुद्धा हातपाय बांधा आणि त्या गाईच्या वासराला जिथं चिरडलंय तिथं नेऊन टाका. बघा, त्यांचे हातपाय बांधले, तिथं नेऊन टाकलं. सरदारांना सांगितलं चालवा रथ. सरदार म्हणले, आम्ही काही रथ चालवू शकत नाही, ती या राज्याचे युवराज आहेत, आम्ही कसा रथ चालवा? बघा, अहिल्या मातेने सांगितलं, तुम्हाला नाहीत का चालवायचा? असा का बाजूला स्वतः रथावर बसल्या आणि चढवला, चमत्कार झाला. आता मालेराव चिरडणार एवढ्या क्षणी ती गाय जी होती ती गाय आडवी बसली रथाला. म्हणजे तुम्हाला सांगायचं तात्पर्य एवढं की स्वतःच्या मुलाला जरी शिक्षा केली असेल तर त्याला देखील त्या ठिकाणी शिक्षा अहिल्या मातेने केली. हे अहिल्या मातेचं त्यावेळेचं न्यायाचं शास्त्र खऱ्या अर्थानं आज देखील अवलंबलं गेलं पाहिजे. हा मला या ठिकाणी या ठिकाणी महत्वाचा मुद्दा या ठिकाणी मांडावासा वाटतो. मला म्हणावं असं वाटतं, अरे सर्वोच्च संस्कृतीचे आहोत आम्ही वारसदार, अरे सर्वोच्च संस्कृतीचे आहोत आम्ही वारसदार, शांतता आणि अहिंसेचे आम्ही राखणदार, सत्य आणि सत्याग्रह या शास्त्रांनी लढणार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आपल्या महान, हेच मी पुन्हा पुन्हा सांगणार, हेच मी पुन्हा पुन्हा सांगणार. मित्र हो, अहिल्या मातेच्या जीवनात असे असंख्य प्रसंग आहेत. त्यांनी आपण बघतो की त्यांचे पूर्ण फोटो जर आपण पाहिले तर असे हातामध्ये पिंड घेऊन त्यांचे फोटो पाहायला मिळतात.
कुणाची आहे? तुलाच विचारायचं, कुणाची आहे? माहित नाही तुम्हाला?
परंतु अहिल्या मातेने एका पिंड तर घेतली, पण पिंडीबरोबर तलवार सुद्धा हातामध्ये घेतली आणि ती चांगल्या पद्धतीने चालवली.
बरं आले ते वर.
त्यांनी दाखवून दिलं की प्रत्येक युद्ध हे तलवारीच्या पाट्यावरती जिंकता येतं असं नाही, तर ते युद्ध बुद्धू चातुर्याच्या जोरावर लढताही येतं आणि जिंकताही येतं, हे आपल्याला अहिल्या मातेने दाखवून दिलं. खरं तर मित्र, तुम्हाला एक उदाहरण सांगतो. ज्यावेळेस मालेरावांचं निधन झालं त्यावेळेस एक त्यांच्या फौजेतला एक चंद्रचूड नावाचा शिपाई, त्यानं पेशवा राघोबाला पत्र लिहिलं आणि सांगितलं की आता होळकर राज्याला कोणी वाली राहिलेला नाही, होळकर राज्य आता उद्या एका महिलेच्या हातात आहे आणि ती महिला करून करून काय करणार आहे ते आपलं आहे.
माईक होत नाही का?
अशा पद्धतीचं त्या ठिकाणी पत्र पेशवा राघोबाला पाठवलं. महिलेला कमी समजण्याची चूक त्यांनी त्यांनी त्या ठिकाणी केली. बघा, अहिल्या मातेला मातेला ज्यावेळेस बातमी कळाली की राघोबा आपल्या आपलं राज्य बळकावण्यासाठी येतोय, त्यावेळेस अहिल्या मातेने बघा नियोजन किती भारी केलं. त्यावेळेस आजूबाजूच्या सगळ्या त्यांच्या जे काही आजूबाजूचे राज्य होते त्यांना पत्र पाठवून त्यांना मदत मागितली. दुसरी महत्वाची गोष्ट त्यांनी त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे की पेशवा राघोबाला पत्र पाठवून सांगितलं की जर त्या चिपळा नदीच्या अलीकडे आला तर तुम्हाला आमच्या महिला फौजेचा त्या ठिकाणी सामना करावा लागेल आणि तो सामना केल्यानंतर मग त्या ठिकाणी मी जर पराभूत झाले तर मला त्या ठिकाणी कुणीही नावं ठेवणार नाही, परंतु जर तुमचा पराभव झाला, एका महिलेच्या तुकडीने जर तुमचा पराभव केला तर तुम्हाला कुठे तोंड दाखवायला देखील जागा शिल्लक राहणार नाही. अशा पद्धतीचं रोखठोक असं उत्तर अहिल्यादेवीने त्या ठिकाणी दिलं. बघा, तुम्हाला सांगतो, हे सगळं पत्र वाचून तो राघोबा तर हँगच झाला, त्याला काहीच कळना. तो त्या चंद्रचूडाला म्हणला, अरे चंद्रचूडा, तू काय वेडा झालास का? अरे बाबा, हे एका आपल्याचे सूर नाही तर हे एका वाघिणीचे सूर आहेत, वाघिणीचे.
शिवाजी भाऊला बोलण्याची संधी शिरसाट साहेबाला बोलण्याची संधी कसं काय दिली नाही? शिरसाट साहेब बोललेच नाहीत, बोललेच नाहीत.
म्हणजे अहिल्या मातेला वाघिणीचं त्या ठिकाणी त्या शत्रूनं सुद्धा दर्जा दिला.
पण तुम्ही संधी दिली नाही, डायरेक्ट बसताना आम्ही विचारलं नाही म्हणले ते बोला.
म्हणजे स्वतःच्या बुद्धिकौशल्याच्या जोरावरती अहिल्या देवींनी एवढं मोठं राज्यावरती आलेलं संकट क्षणामध्ये त्या ठिकाणी उधळून लावलं आणि त्याला सांगितलं की पूर्वीसारखे तुम्ही आमच्या राज्यामध्ये या, पूर्वीसारखं आम्ही तुमचा मान सन्मान करू.
कसं आहे का?
आणि मग नंतर पुढे काय झालं, तर राघोबाने त्या ठिकाणी पत्र लिहून सांगितलं की तुमची ही धारणा चुकीची, मी तुमचं राज्य बळकावण्यासाठी आलो नाही, तर मी या ठिकाणी आलोय तर तुमच्या मुलाचं मालेरावाचं निधन झालंय आणि त्याचं सांत्वन करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. अशा पद्धतीचं त्याने त्या ठिकाणी पत्र म्हणजे राणी साहेबांना पाठवलं, अहिल्यादेवींना पाठवलं. आणि अहिल्यादेवींनी देखील सांगितलं की पूर्वीसारखे या, तुमचा होळकर राज्यामध्ये पूर्वीसारखा सन्मान केला जाईल. तो पुन्हा त्या ठिकाणी दोन चार सरदारांना घेऊन राज्यात आला आणि त्याचा त्यांचा त्या ठिकाणी यथोचित सन्मान अहिल्यादेवींनी त्या ठिकाणी केला. हे अहिल्या मातेचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य तुम्हाला आम्हाला पाहायला मिळतं. खरं तर मित्र हो, वेळ भरपूर झालेला होता, अकराचा टाइम होता, बरोबर आहे, अकराचा टाइम होता. त्याच्यानंतर आमचा कार्यक्रम झाला की लगेच जेवणाचा एक कार्यक्रम होता आणि एवढ्या गरमीमध्ये तुम्हाला बसवायचं, तुम्ही पुन्हा बरंच टाळ्या वाजविल्या तर पुन्हा काय होतं, एक तर तुमचं चाललेलं गुराळ थांबवा, नाहीतर त्या भाषणाच्या टाळ्या असतात असं मला वाटतंय. आणि खऱ्या अर्थानं मला मिळालेल्या टाळ्या ह्या माझ्या भाषणाच्या आहेत असं मी समजतो केशवराव. खरं तर वेळ त्या ठिकाणी खूप झाला झालेला पण आहे, पण तरी सुद्धा तुम्हाला एक सांगतो की महाराष्ट्रावर मी ज्यावेळेस कार्यक्रम केले, ज्या ज्या वेळेस मी अहिल्या मातेचं जीवनचरित्र पाहिलं, हे जीवनचरित्र पाहिल्यानंतर एक गोष्ट माझ्या लक्षात आली. बघा, गाडीत बसल्यावर मला एक म्हणजे अहिल्या मातेचं जीवन कसं होतं, मला गुरु ठाकूरांच्या कवितेच्या ओळ्या आठवल्या. काय म्हणतात गुरु ठाकूर? ते म्हणतात, अरे असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
मध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
ते याही पुढे जाऊन म्हणतात, अरे नको गुलामी नक्षत्रांची भीती अंधळ्या ताऱ्यांची, अरे नको गुलामी नक्षत्रांची भीती अंधळ्या ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची, आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची. त्यानंतर याही पुढे म्हणतात, अरे असे मांडवी इच्छा त्यांची, मार्ग तयाला भीती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. बघा, या ठिकाणी लहान लहान मुलीचा सन्मान केला, सत्कार केला. खऱ्या अर्थानं आयोजकांचे खूप खूप या ठिकाणी आभार मानतो की अहिल्या मातेच्या जयंतीच्या निमित्त दोन सत्कार या ठिकाणी कर्तृत्ववान महिलांचे देखील करण्यात आले. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्र शासनाने सुद्धा या वर्षीपासूनच, घाटनांदूरमध्ये आधीपासूनच परंपरा, पण आता शासनाने देखील पीठ केलेली दिसते की विशेष म्हणजे या वर्षीपासून त्यांनी सांगितलंय की प्रत्येक गावामध्ये प्रत्येक अहिल्या मातेची ज्यावेळेस जयंती आहे वर्षाला, त्यावेळेस गावातल्या दोन कर्तृत्ववान महिलांचा सत्कार केला पाहिजे. खऱ्या अर्थाने घाटनांदूरचं करावं तेवढं कौतुक कमी. आणि ही छोटी छोटी मुलं आज हे आपल्या देशाचं पुढं पुढचं भविष्य आहे, आधारस्तंभ आहे, आणि त्यांचा तुम्ही यथोचित सन्मान केला. अहिल्या मातेला देखील तुमचा अभिमान अध्यक्ष तुमचा वाटला असेल. खऱ्या अर्थानं जोरदार एकदा डबल एकदा आयोजकांसाठी टाळ्या एकदा जोरदार होऊन जाऊ द्या. आणि खास आता जेवढे जेवढे दहावीला कुणाला त्र्याऐंशी सांगितले, कुणी पंच्याऐंशी असे सगळे मार्क सांगत होते, परंतु तुम्हाला एक विशेष सांगतो की आपल्या आई वडिलांचं, आपल्या गावचं, आपल्या जिल्ह्याचं नाव मोठं झालं पाहिजे. अशा पद्धतीनं पुढे सुद्धा तुम्ही काम केलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, या तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि विशेष म्हणजे खास करून तुमच्यासाठी दोन वेळी या ठिकाणी आवर्जून म्हणतो, कारण सगळ्यांनी सत्कार केला, कौतुक केलं, मी सुद्धा माझ्या शब्दामध्ये तुमच्यासाठी दोन ओळी म्हणतो. अरे जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून पाहू नका. अरे जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून पाहू नका. येईल तारावया कोणी वाट कोणाची पाहू नका. हे सारं जग जिंकायचं आहे, हार कधी मानू नका. यश तुमच्या जवळ आहे, जिंकल्याशिवाय राहू नका. यश तुमच्या जवळ आहे, जिंकल्याशिवाय राहू नका. अहिल्या मातेचा आदर्श घेऊन खऱ्या अर्थानं आजच्या मुली अहिल्या माता लढल्या तुमच्या आमच्यासाठी, मासाहेब जिजाऊ लढल्या तुमच्या आमच्यासाठी, सावित्रीबाई फुले लढल्या तुमच्या आमच्यासाठी. आणि म्हणूनच आज स्त्रियांच्या प्रगतीचा आलेख हा कंडक्टर पासून ते राष्ट्रपती पदी पदापर्यंत पोहोचलेला तुम्हाला आम्हाला पाहायला मिळतो. हे आपल्या महापुरुषांनी केलेल्या कार्याची पावती आहे. म्हणून खरं तर या ठिकाणी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, प्रसादाच्या आणि तुमच्या आड मी काही जास्त वेळ येणार नाही.
कोणते नेले?
बोललो वेळ त्या ठिकाणी आकारचा होता आणि लहान लहान मुलंही या ठिकाणी कटाळून गेले असतील.
कोणते
या ठिकाणी जास्त बोलत नाही. मला घाट नांदूरमध्ये आयोजकांनी बोलण्यासाठी बोलवलं, म्हणजे मार्गदर्शनासाठी बोलवलं. अहिल्या मातेचा विचार या ठिकाणी तुमच्यासमोर मांडण्याची संधी सरपंच साहेब तुम्ही सगळ्यांनी दिली. मला या ठिकाणी मी तुमचे खूप खूप आभार मानतो. आणि बोलत असताना जर एखादा शब्द उन्हातान्हाचा लागलो झाला असला तरी मोठ्या मनानं तुम्ही या तुमच्या लहान लेकराला म्हणून, तुमच्या भावाला म्हणून असं माफ करा. आणि विशेष म्हणजे जोरदार घोषणा झाली पाहिजे, पुण्यश्लोक अहिल्या मातेचा. आवाज खूप मोठा आला पाहिजे. पुण्यश्लोक अहिल्या मातेचा. येळकोट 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 येळकोट. या ठिकाणी जास्त न बोलता थांबतो. मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.